अजितदादांची ही चिल्लर बाई रुपाली चाकणकर हिचं एकच काम आहे मेकअप करून नेत्यांच्या मागे मागं फिरायचं या दोन वाघिणींनी चाकणकरांची लायकी काढली नुसतं मला बघा नटापटा लाली लिपस्टिक लावायची आणि नेत्यांबरोबर बसायचं हे चालणार नाही महिला आयोगाचा पार ब्युटी पार्लर झाला आहे दादांनी काय नवीन दिला मला माहिती नाही महिला आयोगाच्या खुर्ची बेशुद्ध बसली ही बाई तो चव्हाण तुमचा कोण लागतो त्याला का वाचवत आहे महाराष्ट्र थुकतोय तुमच्या या कारकिर्दीवर जी कारकीद थुकण्यालायक केली आहात तुम्ही चिल्लर चिल्लर बाई फक्त मेकअप ला ह्याच्या नेत्याच्या बाजूला त्या नेत्याच्या बाजूला राहण्यापेक्षा जरा काम कर असं येत आहे की या बाईला मुलगी नाही म्हणून अशी आहे का अजितदा काय म्हणून या बाईला त्या दिलं मला माहिती नाही पण ह्या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाल्या त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय महिला करत नाहीये तक्रार करणाऱ्या ना आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणाली पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणाली बाई स्वतः चिल्लर आहे तेव्हा माझी दादा ताबोडतो राजीनामा द्यावा नुसतं जागा माझा मला बघा असं चालणार नाही तुम्हाला खाली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावे लागेल पट्टा करा लावायची चांगल्या चांगल्या साड्या नेसासन नेत्यांबरोबर बसायचं दोन सुना एक नाही तर दोन दोन सुनांवर अत्याचार कपडे फाडून अत्याचार बर मोठी सुण उघड उघड आता सांगते तरी मयुरी तरी आजही रुपाली चाकण करला काही शुद्धी येत नाही शुद्धीतच येत नाही महिला आयोगाच्या खुर्चीत बेशुद्ध बसली आहे ही बाई फक्त दररोजच्या म्हणजे जे सुषमा अंधारणी एक वर्णन केलंय त्या वर्णनाला हिला बाउली पण म्हणण्याच्या लायकीची नाही ही, ही मेलेल्या अंतकरणाने बसलेली आहे आणि बुद्धीवर पाला पडलेला आहे या बाईच्या अरे महिला आयोग आहात तुमच्याकडे तुम्ही आत्ता दाखवताय आमच्याकडे केवढ्या केसेस आल्या आम्ही सोडवल्या पण संवेदनशीलता जी म्हणतात ती ह्या केस मध्ये अजिबात रुपाली चाकणकरांची दिसली नाही नुसती रुपाली चाकणकरांची ह्याच केस मध्ये नाही त्याच्या आधीच्या पण तीन चार केस मध्ये बेताल वागणं आणि ज्यांना ते चिल्लर म्हणाले चिल्लर म्हणाले चिल्लर निषेध आहे अशा बोलण्याचा कोण चिल्लर आहे अरे बाई तुला शरद पवारांनी महिला आयोग दिला त्यांच्यावर तू बेमान होऊ शकते तर तू केवढी चिल्लर आणि थिल्लर आहेस हे दाखवून केल्यात पण त्याचं कुठेही काही झालं नाही असं समोर येत तेच आमच्या सुषमा अंधारेने सांगितलं मेकअप करण्यात किती वेळ जातो बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये तिथं वेळ जातो खुर्ची फक्त खुर्ची स्वतःच्या मोठेपणासाठी मिरवण्यासाठी त्या बाईनी खुर्ची खुर्चीत बसले पण खुर्चीला अपेक्षित काम कि ज्या आपल्या माता भगिनी ज्या तुमच्याकडे मदत मागायला येत आहेत किंवा मदत नाही मागितली आणि कळलेला असूनही केलं नाही आणि म्हणून अशा बाईकडे राजीनामा घ्या नाही मागून तिला बसवा आणि चांगली तत्परतेने काम करणारी बाईला बसवा कारण हा महाराष्ट्र आहे हा संतांच्या भूमीचा महाराष्ट्र आहे हा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे त्यामुळे कशा संवेदनशील महिला असल्या पाहिजे हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राने आतापर्यंत पाहिले आहेत पण ह्या बाई ही बाई थिल्लर आहे ही बाई चिल्लर आहे दुसऱ्याला बोलते त्यामुळे मला असं वाटतं अशा थिल्लर आणि चिल्लर बाईला पहिलं बसवलं पाहिजे आम्ही महिला आहोत मी तुमचा आदर करतो म्हणजे महिलांचा आम्ही आदर करतो पण मग वैष्णवीचं बाळ दहा महिन्याचं बाळ जेव्हा दुसऱ्यांच्या घरी गेलं आणि ते देत नव्हते तो चव्हाण तुमचा कोण लागतो तो चव्हाण तुमचा कोण लागतो त्याला का वाचवत आहे आणि ही चिल्लर बाई ही थिल्लर बाई ही चिल्लर थिल्लर बाई जेव्हा विरोधी असतात तेव्हा अगदी एकदम तवा तवानी बाहेर येते मग तुला काय फक्त पक्षाचा रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय महिला आयोगाची तो अध्यक्ष आहेस तुला रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय काय आज सगळे प्रश्न अजित पवार पण विचारतायत पण त्याच्यापेक्षा हिची जास्त जबाबदारी आहे ही थिल्लर आणि चिल्लर बाई एवढ्या छावा संघटनेचे लोक तिला विचारत असताना इतर लोक विचारत असताना ती सांगते हे चिल्लर प्रश्न मी घेणार नाही म्हणून असल्या चिल्लर थिल्लर बाईला पैला खुर्चीवर हटवा तुम्ही हट्टवादी किती असलात आणि महाराष्ट्र तुमच्या तुमची थुकण्यालायक केली तुम्ही त्यामुळे मला असं वाटत नुसत दुसऱ्या रुपालीनी जे काम केलं धाडसानी त्या रुपालीचं कौतुक आहे थोमरेचं तिने बाळ आणून त्या आजी आजोबांच्या सुपोत केलं आणि ही सांगते ती माझ्यावर झळते अगं चिल्लर थिल्लर बाई फक्त मेकअप लावणार ह्याच्या नेत्याच्या बाजूला त्या नेत्याच्या बाजूला राहण्यापेक्षा ना, ना जरा काम कर महाराष्ट्र तुझ्याकडे काम मागताय महिला न्याय मागतायत ते न्याय द्यायचा सोडून नको ते चिल्लर थिल्लर साली

अहो खोट्या खोट्या बातम्या तुम्ही दिलात महिलांना आश्वासन तुम्ही दिलात आणि निवडून आल्यानंतर वाक्य बदलताय हा केवढा निलाजरेपणा आहे मला वाटतं अशा सरकारला महिलांनी आता ओळखून घेतलंय पुढच्या प्रत्येक इलेक्शनला महिला ज्या आमच्यासाठी लढतात ज्या आमच्या बरोबर आहेत त्यांच्यासाठी महिला मतदान कर काही असं म्हटलं जात नाही की राजकारणात जे पद पदभार पद घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे पद न देण्यात यावं या संदर्भात आपली भूमिका काय असेल काय राजकारणामध्ये जे पद घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे महिला आयोगचं अध्यक्षपद देण्यात नाही यावं यापेक्षा कोणतरी काम करणारं असेल त्यांना देण्यात यावं महिला पण पुढे आल्या महिलांमधली क्वालिटी बघून जर देत असतील आणि खरंच त्या काम चांगलं होणार असेल तर नक्की दिलं पाहिजे कारण अशा थिल्लर आणि चिल्लर बाईंना जर बसवलं असेल आणि फक्त असं असं करत असतील मला वाटतं हा तुम्ही महाराष्ट्राला नटवा तुम्ही नटवी म्हणून पुढे येऊन नका महाराष्ट्राला नटवा ना नाही द्या ना त्याच्यासाठी महिलांसाठी काय काय करा ना आज महिला लाडक्या बहिणींचे डे टू डे दररोज पैसे कमी होत आहेत आज कळलं मला सामाजिक न्याय व्यवस्था आदिवासी आदिवासींमध्ये काही महिला नाही आहेत का त्यांचा फंड फंड परत वळवला लाख दीड लाख महिला कमी केल्या याचा अर्थ फक्त निवडणुकीला तो जुमला होता दो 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 तो जो दोन हजार चौदा पासून जुमला चालू आहे तो जुमला त्यांनी तिथून